समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांचे स्वागत आणि सत्कार सांगली जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, अंध, अपंग, निराधार, परित्यक्ता तसेच SC, ST, OBC संघटना यांच्यामार्फत करण्यात आला. सुरुवातीला राष्ट्रवादीचे नेते आणि वीर सिद्धनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार यांच्या हस्ते नवनिर्वाचित जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांना पुष्पहार घालून शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सर्वांना आनंदाने पेढे भरवून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते आणि वीर सिद्धनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर म्हणाले की, यापूर्वी निवासी कलेक्टर म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये अतिशय चांगले काम अशोक काकडे साहेबांनी केलेले आहे. सांगली जिल्ह्याच्या अडीअडचणी, गरजा आणि त्यांची तरतूद कशी करायची आहे याचा संपूर्ण अंदाज काकडे साहेबांना आहे. या सांगली जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, सर्वसामान्य गोरगरीब यांच्यासाठीच्या मंत्रालयातून येणाऱ्या योजना ते प्रभावीपणे राबवतील अशी माझी खात्री आहे. यापूर्वीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या कामाची पद्धत आणि लोकांचा संपर्क हा दखलपात्र नव्हता, पण काकडे साहेब या सर्व उणिवा भरून काढतील आणि ह्या सांगली जिल्ह्याची विकासाकडे वाटचाल करतील अशी माझी खात्री आहे. या सत्कार प्रसंगी शिराळ्याचे आमदार सत्यजित भाऊ देशमुख, माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गंगाधर तोडकर, सुप्रिया तोडकर, अपंग संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश पवार, बबन सूर्यवंशी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्वांनी पेढे वाटून आनंद साजरा केला.
आज आम्ही सांगली जिल्ह्यातील काही प्रतिष्ठित नागरिक आपले नवनिर्वाचित जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. अशोक काकडे सर हे RDC म्हणून या ठिकाणी पूर्वी या जिल्ह्यामध्ये कार्यरत होते आणि त्यांना या समाजाचं आणि ह्या जिल्ह्याचं पूर्ण ज्ञान आहे आणि ते ज्ञानाचा वापर आमच्या सांगली जिल्ह्यातील विकासासाठी ते या ठिकाणी निश्चित करतील अशा पद्धतीने आम्हाला आशा वाटते. पूर्वीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी साहेब यांनी जनतेत जाऊन काही काम केलेलं नाही. बरेच विषय हे पेंडिंग अवस्थेत आहेत आणि समाजामध्ये जाऊन जे काम करणं गरजेचं आहे अधिकाऱ्यांनी, ते काय मागच्या एक 2-3 वर्षामध्ये झालेलं नाही आहे, तर त्याची उणीव या ठिकाणी अशोक काकडे साहेब त्या ठिकाणी जिल्हाधिकारी या ठिकाणी भरून काढतील. आणि ज्या फार मोठ्या समस्या आहेत या सांगली जिल्ह्यातील, या ठिकाणी अपंगाच्या असतील, महिलांच्या असतील, बालविकासाच्या असतील, BC असेल, OBCंच्या असतील, अशा अनेक समस्या या ठिकाणी प्रश्न सोडवतील. आणि महाराष्ट्र शासनाने जे लागू केलेले सगळे कायदे आहेत आणि जे काय विकास असेल तो त्या ठिकाणी अंमलबजावणीचं काम या ठिकाणी आमचे आदरणीय अशोक काकडे साहेब या ठिकाणी जिल्हाधिकारी करतील अशी मला खात्री वाटते आणि त्यांना ह्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
कर्तबगार जिल्हाधिकारी लाभले अशोक काकडे साहेब, आज त्यांची आम्ही सर्वच संघटनाच्या वतीनं सदिच्छा भेट घेतली. यापूर्वी 10-15 वर्ष ते या जिल्ह्यामध्ये RDC म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांना जिल्ह्यातला सगळ्या खाचा अडचणी आणि ज्या ज्या त्या भागातल्या काही अडचणी आहेत त्या त्यांना अवगत आहेत. आज त्यांच्याकडे जिल्हाधिकारी म्हणून चार्ज आल्यानंतर मी सांगली जिल्हा माळी महासंघ आणि इतर दिव्यांग संघटनेच्या वतीनं आज आम्ही त्यांची भेट घेतली आणि त्यांना पुढच्या कामाला आम्ही शुभेच्छा दिले. आम्हाला आशा वाटते की ते या नंतर राजा दयानिधींच्या नंतर जे काही प्रश्न प्रलंबित राहिले यासाठी ते प्रयत्नशील राहतील. मी माळी संघाचा अध्यक्ष या नात्यानं आमच्या समस्या लवकरच त्यांना मी व्यथित करणार आहे. आमच्या ज्या जात पडताळणीमध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, OBCचे दाखले मिळायला अडचणी येतात, त्या आपण बैठकीद्वारे शिष्टमंडळ घेऊन मी त्यांना भेटणार आहे असं मी त्यांना सांगितलं. ते मी अवश्य या, आम्ही तुमचे समस्या सोडवून घेऊ असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. मी
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.